नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तशा तर आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या पडलेल्या असतात, ज्या डेली यूजच्या साड्या असतात त्या काही दिवस आपण वापरल्यानंतर त्या खराब होतात आणि आपण घरामध्ये अशाच पडून ठेवतो. तर आज आपण या साडीला फक्त एक लाटणं लावणार आहोत आणि त्या लाटण्यामुळे आपली एक वस्तू तयार होणार आहे, ज्यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च लागणार नाही आणि खूप आकर्षक वस्तू आपण या ठिकाणी बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला साडीला कुठेच कट करायचं नाही आहे, शिवण्याची देखील गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने जुन्या साडीचा आपण रियूज करणार आहोत आणि तुम्ही हवं तर नंतर या साडीचा पुन्हा यूज केला तरीही चालेल, कारण आपण साडीला कुठेच कट करत नाही. तर बघा, मी या ठिकाणी दोन साड्या घेतलेल्या आहे. मी याआधी भरपूर असे जुन्या साड्यांचे युजेस तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, परंतु आज आपण दोन साड्यांचा एकाच वेळेस वापर करणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला याच्या आधी एक एक साडीचाच वापर करून दाखवलेला होता, परंतु आपण दोन जुन्या जुन्या ज्या साड्या आहे त्याचा कशा पद्धतीने वापर करू शकतो ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी मी दोन साड्या घेतलेल्या आहे आणि साड्या घेताना अशा सॉफ्टवाल्या म्हणजे बिना काठावाल्या साड्या ज्या असतात त्या साड्या घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली जी वस्तू आहे व्यवस्थित बनेल. आता समजा तुमच्या जुन्या साडीला काठ असेल तर तुम्ही तो जो काठ आहे तो काढून घेऊ शकता. तर बघा, आता कशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे ते बघूया. तर बघा, मी दोघंही साड्यांचे जे स्टार्टिंगचे जे सेंटर आहेत बघा, स्टार्ट म्हणजे दोन्ही कोपरे आहे ते व्यवस्थित हातामध्ये पकडून अशा प्रकारे गाठ तयार करून घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला लागणार आहे पोळी लाटतो जे लाटणं असतं ते लाटणं घ्यायचं आहे. आणि बघा, मी या ठिकाणी वरच्या साईडने साडीला एक साईडने म्हणजे दोघं साड्या व्यवस्थित हातामध्ये पकडून अशा प्रकारे गाठ तयार करून घ्यायची आहे. आणि बघा, एक गाठ मारली आणि दुसऱ्या गाठीच्या नंतर त्यामध्ये लाटणं टाकलं आणि त्यानंतर व्यवस्थित गाठ अशी मारून घेतली. पॅक गाठ आपल्याला मारायची आहे. आता पुढची प्रोसेस बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, आपल्याला पुढचं काम करायचं आहे ते म्हणजे लाटण्याला व्यवस्थित हातामध्ये पकडायचं आहे आणि फक्त गोल गोल आकारामध्ये याला फिरवायचं आहे, बाकी काहीच काम करायचं नाही आहे. अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपली सुंदर आणि छान अशी वस्तू तयार होणार आहे, जी की आपण बाजारात जर नवीन घ्यायला गेलो तर भरपूर आपल्याला पैसे मोजावे लागतात. तर बघा, आपल्याला फक्त हे जे लाटणं आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये गुंडाळायचं आहे, म्हणजे जो साडीचं दोघं ज्या साड्या आहेत त्या एकमेकाला असं पीळ बसतील आणि एक छान असं म्हणजे असं टाईटवालं एक असं जे म्हणतं दोरीसारखं दोरी टाईप या ठिकाणी तयार होईल. तर बघा, फक्त लाटण्याला व्यवस्थित आपल्याला गोल असं गुंडाळायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, मी संपूर्ण साडीचा असा गोल राऊंड गोल जे आहे पीळ तयार करून घेतलेला आहे. जेवढी मोठी साडी आहे तेवढी संपूर्ण आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे दोघं साड्या एकत्र करून हा पीळ तयार करून घ्यायचा आहे. आता त्यानंतरची पुढची प्रोसेस बघा. आता अजून म्हणजे आपल्याला एक असा कपडा घ्यायचा आहे, म्हणजे दोऱ्या लागणार आहे. तर तुमच्याकडे कुठल्या एखाद्या दोऱ्या असेल त्यासुद्धा वापरू शकतात किंवा अशा प्रकारे जुना एखादा कपडा कट करून त्याच्या 4 दोऱ्या आपल्याला कट करायच्या आहे. तर बघा, मी या ठिकाणी असा जुना ब्लाऊज पीस होता त्याच्याच 4 दोऱ्या मी या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहे. फक्त 4च आपल्याला घ्यायच्या आहे, जास्तसुद्धा घ्यायची गरज नाही आहे. 4 दोऱ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर आता बघा, साडीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे गोल राऊंड तयार करत जायचं आहे. आणि बघा, एक राऊंड झाल्यानंतर एक दोरी अशी गाठ मारून घ्यायची आहे. जसं व्हिडिओमध्ये जे दिसतंय सेम त्या पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. खूप सोपं आहे आणि तुम्ही जरी पहिल्यांदा हे करत असाल तरीही तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही. ज्यावेळेस तुम्ही हे करून बघाल त्यावेळेस खरंच खूप सोपं आहे आणि ते त्याचं म्हणजे जे लास्टला जे आहे बनतं ते सुद्धा खूप सुंदर बनतं. तर बघा, थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला ह्या ज्या दोऱ्या आहे आपण कट केलेल्या होत्या त्या दोऱ्या व्यवस्थित अशा प्रकारे बांधून घ्यायच्या आहे. आणि बघा, समोर समोर म्हणजे दोघंही दोऱ्या व्यवस्थित एकमेकाच्या समोर यायला हव्या, या पद्धतीने व्यवस्थित याला बांधून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित ह्या व्यवस्थित बांधून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल, कन्फ्युजन होणार नाही. म्हणून मी यासाठी स्लो व्हिडिओ केलेला आहे, जेणेकरून सर्वांना व्यवस्थित समजेल. तर बघा, समोरील जी बाजू आहे तीसुद्धा मी म्हणजे जी दोरी आहे 4 दोऱ्या घेतल्या आहे तर एकमेकाच्या समोर आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे. तर बघा, चारही दोऱ्या आता फिक्स बांधून झालेल्या आहे. त्यानंतर आता बघा, आता ही जी साडी आहे म्हणजे ज्या ठिकाणी आपण पीळ तयार करून घेतला आहे साडीची, ती साडी ती फक्त आपल्याला गोल अशी फिरवत जायची आहे. ज्या ज्या ठिकाणी ही दोरी येते त्या ठिकाणी दोरीचा खालच्या साईडने घ्यायची आहे आणि वरतून अशी गाठ मारायची आहे. तर बघा, आता पुढचं सुद्धा मी तसंच करून दाखवत आहे. फक्त साडीच्या खालच्या साईडने ती दोरी वरती घ्यायची आहे आणि एक दोरीचे जे 2 टोकं आहे त्याची एक गाठ तयार करायची आहे. तर बघा, बस एवढंच करायचं आहे. आणि सेम असंच आपल्याला संपूर्ण गोल जोपर्यंत साडी संपत नाही तोपर्यंत हे असंच गोल गोल राऊंडमध्ये पॅक करायचं आहे. अगदी सोपं आहे. जरी तुम्हाला हे दिसायला अवघड वाटत असेल, ज्यावेळेस तुम्ही हे करून बघाल त्यावेळेस खरंच खूप सोपं आहे. आणि तसंही आपण जुन्या साड्या टाकून देतो, तर त्याऐवजी तुम्ही जर असा वापर केला तर नक्कीच तुमचं भरपूर मोठं काम जे आहे ते सोपं होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जुन्या साडींचा वापर देखील होईल आणि एक नवीन वस्तू देखील घरामध्ये तयार होईल. तर बघा, व्यवस्थित मी सर्व ज्या बाजू आहे म्हणजे दोऱ्या आहे त्या व्यवस्थित अशा पद्धतीने बांधून घेतलेल्या आहे. तर बघा, सर्व ज्या दोऱ्या आहे ते बांधल्यानंतर आता एक्स्ट्राचा जो पार्ट आहे दोऱ्यांचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी एक्स्ट्राचा जो भाग आहे दोरीचा तो कट करून घेतलेला आहे. आता ठीक आहे, माझ्याकडे असं पिंक किंवा येल्लो कलरची दोरी नव्हती, म्हणजे जो ब्लाऊज पीस होता तो नव्हता, तर तुम्ही त्या कलरचा जरी वापरला तरीही चालेल. आता तुम्हाला हे व्यवस्थित दिसावं समजावं म्हणून मी या ठिकाणी वेगळ्या कलरचा वापरला आहे, जेणेकरून त्या दोऱ्या कशा दिसत आहे, कशा लावलेल्या आहे हे त्या कलरवरून बरोबर समजेल. तर बघा, एका लाईनमध्ये व्यवस्थित दोऱ्या पॅक झालेल्या आहे आणि या ठिकाणी आपलं सुंदर आणि छोटंसं सॉफ्ट असं doormat आपण याला म्हणू शकतो. तुम्ही doormat म्हणून याचा वापर करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये वृद्ध माणसं असतील, म्हातारी माणसं असतील किंवा ज्यांना म्हणजे असं नाही का कमरेचा वगैरे त्रास असतो, फरचीवर बसण्यासाठी थंड वगैरे लागतं, तर त्यांच्यासाठी देखील हे तुम्ही बसण्यासाठी याचा वापर करू शकतात किंवा अशा प्रकारे पायपुसणं म्हणून देखील वापर करू शकतात किंवा जे चेअरच्या खालीसुद्धा तुम्ही चेअरवरती सुद्धा ठेवू शकतात बसण्यासाठी, कारण आपण कम्प्युटर वगैरे असं काम करत असतो तर त्यावेळेस आपल्याला चेअरवरती काहीतरी बसायला घ्यावं लागतं, तर अशा वेळेस तुम्ही हे तो सुद्धा त्या प्रकारे वापर करू शकतात. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकामध्ये नक्की शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.